चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला सर्वांनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कसे आहात सर्वजण? बोला दादा, ताई. बोला सर्वांनी, कशा आहात सर्वजण? चला, सर्वांनी कमेंट करा, कमेंट फास्ट. मधीच बंद पडलेलं माझं लाईव्ह, परत चालू केलेलं मी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. दादा, ताई, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झालं का सर्वांचं जेवण? कमेंट करा सर्वांनी, लाईक डन सुद्धा करा नवीन असाल तर. लाईक डन करा सर्वांनी, कमेंट करा, कमेंट फास्ट. क्रांतिकारी जय भीम सर्वांना, नमो बुद्धाय. बोला दादा, ताई, कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा पटापट. नवीन असाल लाईक डन करा. चला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सब करा. बाकी कशा आहात सर्वजण? कमेंट करा सर्वांनी पटापट. लाईक डन सुद्धा करा, कमेंट करा सर्वांनी. नवीन असाल चॅनलला सब करा.
झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे संध्याकाळचं? झालंच असेल, बराच टाईम झाला, 9:30 वाजलेत. बोला, कमेंट करा सर्वांनी. कमेंट का दिसत नाही ग आपल्याला?
कमेंट दिसतात आहे तुला. ऑफ नको करू, ऑनच होते.
काय म्हणताय तुम्ही? मला कळत नाही तुमची भाषा, कुठली भाषा आहे ही? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बोला, हिंदी मराठीमध्ये करा कमेंट. लाईक डन करा सर्वांनी, कमेंट करा. नाईस स्लीप्स म्हणतात. ओके, लाईक डन करा सर्वांनी. झालं का सर्वांचं जेवण वगैरे? नवीन असाल चॅनलला सब करा, लाईक डन करा. चला, लाईक डन करा सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कशा आहात सर्वजण? झालं का सर्वांचं जेवण वगैरे? लाईव्हला आल्याबद्दल thank you, धन्यवाद. आता या फालतूची कमेंट करायला.
हा? काय म्हणलं?
घाण कमेंट कोणीही करू नये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? घाण कमेंट कुणीही करू नये. लाईक डन करा सर्वांनी, कमेंटसुद्धा करा. नवीन असाल तर चॅनलला सब करा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. चला, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट फास्ट कमेंट करा सर्वांनी. नवीन असल्यास चॅनलला सब करा. बोला दादा, ताई. कमेंट फास्ट कमेंट करा सर्वांनी. नवीन असाल चॅनलला सब करा, लाईक डन करा. लाईक डन करा सर्वांनी पटापट. बाकी कसे आहात? झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट करा सर्वांनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
नीट करतो.
बोला दादा ताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं.
बनवून देतो काय?
बोला सर्वांनी, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
दीदी, येताना चपाती पण आणजो.
चला कमेंट फास्ट, सर्वांनी कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सब करा, लाईक डन करा. दादा ताई झाले का सर्वांचे जेवण वगैरे? कमेंट फास्ट, कमेंट करा सर्वांनी. बोला दादा ताई. साईडला हो, साईडला हो पोरी न. चला लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. कसे आहात सर्वजण? झालं का जेवण वगैरे तुमचं सर्वांचं? सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. बाकी कसे आहात सर्वजण? बोला सर्वांनी, कमेंट करा पटापट. नवीन असाल चॅनलला सब करा, लाईक डन करा पटापट, कमेंटसुद्धा करा. प्यायला का?
नाही, आधी धुवायला.
आता धुवायचं. बोला दादा ताई, लाईक डन करा, कमेंट करा सर्वांनी. बर. बोला, कमेंट फास्ट, कमेंट करा सर्वांनी. काय रे?
बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक डन करा. नवीन असाल चॅनलला सब करा.
झालं.
बोला, लाईक डन करा सर्वांनी.
मग काय?
कमेंट फास्ट कमेंट करा सर्वांनी पटापट. कसे आहात सर्वजण? बोला, लाईक डन करा सर्वांनी. नवीन असाल चॅनलला सब करा. दादा ताई, माझ्या चॅनलवरती स्वागत आहे सर्वांचं. कमेंट फास्ट कमेंट करा सर्वांनी. नवीन असाल चॅनलला सब करा. बोला दादा ताई, कमेंट करा. डबल पिन करून आयडीला सब करा सर्वांनी. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. कमी कर पिया आवाज टीव्हीचा.
कमीच आहे मम्मी, ऐकू पण नसेल.
चला, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झालं का तुमचं सर्वांचं जेवण वगैरे दादा ताई? कैलास लाजुडकर भाऊ म्हणतात, जय जय जिजाऊ, जय शिवराय, बुलढाणा जिल्हा. ओके दादा, जय जिजाऊ तुम्हाला, जय शिवराय. लाईव्हला आल्याबद्दल thank you, धन्यवाद दादा. ताई, ताई तुम्ही कुठून बोलत आहात? दादा, माझं लाईव्ह पुण्यावरून चालू आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा तुमचं. जेवण वगैरे झालं का तुमचं? बोला दादा, जेवण वगैरे झालं का तुमचं? लाईव्हला आल्याबद्दल thank you, धन्यवाद.
एवढं जास्तच खाल्लं मी. पोटात दुखायलं, फुगलं वाटते.
इथं.
चला, सर्वांनी लाईक डन करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जेवण झालं म्हणतात दादा. ओके दादा, झालं का जेवण? झालंच असन, 10 वाजायला आले जवळपास. बाकी कसं काय चालू आहे? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे दादा? बुलढाणा जिल्हा कुठून आहे पण? कुठलं गाव आहे बुलढाणा जिल्ह्यामधलं तुमचं दादा? बोला, सर्वांनी कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सब करा सर्वांनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. माझ्या लाईव्हला आलेल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. गौतम बुद्धा म्हणतायत नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, जय भीम. तुम्हाला पण नमो बुद्धाय, जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम. बोला, माझ्या चॅनलला, माझ्या लाईव्हला आल्याबद्दल thank you, धन्यवाद दादा. आप कहाँ से है? मैं पुणे से. चल रहा है भैया मेरा लाईव्ह. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला आल्याबद्दल thank you, धन्यवाद. तालुका नांदुरा, कैलास लांजुळकर म्हणतात तालुका नांदुरा, गाव सावरगाव. ओके दादा, हो का? आप हिंदी में बोलिए म्हणते भैया. हाँ, बोलो भैया, हिंदी में बोलते बोलो. कौन कौन से गांव से बात कर रहे भैया तुम? बोलो. खाना वाना हो गया क्या तुम्हारा?
तो हो गया बोल. सांग मम्मी.
और कैसे हैं आप? मैं अच्छी हूँ भैया. उत्तर प्रदेश से है क्या? ओके, उत्तर प्रदेश से. लाइक डन करो भैया. नए नए हैं तो चैनल पे सब्सक्राइब कर दो. ओके, उत्तर प्रदेश से हम हैं. ओके भैया, नए हैं चैनल पे तो लाइक डन कर दो भैया, सब्सक्राइब भी कर दो.
परत एकदा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. शिव ऑफ गौतम बुद्धा भैया, परत एकदा आपको क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. बोलिए.
आणि म्हटलं पाणी द्या. माझ्या कुत्र्याच्या आई.
बोला सर्वांनी, लाईक डन करा पटापट. नवीन असाल तर चॅनलला सब करा. Comment fast. बोला सर्वांनी, लाईक डन करा सर्वांनी पटापट. नवीन असाल चॅनलला सब करा. गौतम बुद्धा भैया गए क्या आप? सेविंग्स ऑफ गौतम बुद्धा भैया गए क्या? बोलो, लाइक डन कर दो. नए हैं तो चैनल पे सब्सक्राइब भी कर दो. सपोर्ट करा सर्वांनी तुमच्या ह्या ताईला. लाईक डन, सर्वांनी कमेंट करा पटापट, कमेंट फास्ट. क्रांतिकारी जय भीम सर्वांना, नमो बुद्धाय. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? दादा ताई बोला सर्वांनी. एका.
चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला सर्वांनी कमेंट फास्ट, लाईक डन करा. नवीन असाल चॅनलला सब करा सर्वांनी. दादा ताई सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
बोला. हॅलो, हाय सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. कशा आहात सर्वजण? बोला दादा ताई. लाईक डन करा सर्वांनी. कमेंट फास्ट कमेंट करा दादा ताई सर्वांनी. बोला सर्वांनी, क्रांतिकारी जय भीम सर्वांना. गेल का सर्व लाईव्हवरचे? बोला दादा ताई. झालं का सर्वांचं जेवण वगैरे? बोला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बाकी कशा आहात सर्वजण? कमेंट फास्ट कमेंट करा सर्वांनी. कमेंट करा सर्वांनी पटापट. लाईक डन करा. नवीन असाल चॅनलला सब करा. बाकी कशा आहात सर्वजण? जेवण वगैरे झालं का सर्वांचं दादा ताई? लाईक डन करा सर्वांनी. Comment fast.
गेलेत का सर्व दादा ताई? बोला सर्वांनी, कमेंट करा पटापट. एक पण कमेंट नाही येत आहे. सर्वांनी कमेंट करा, लाईक डन करा. नवीन असल्यास चॅनलला सब करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोलो भैया, गए क्या? उत्तर प्रदेश के भैया गए क्या? लाईक डन करा सर्वांनी. Comment fast. चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला सर्वांनी, बोला सर्वांनी, पटापट कमेंट्स करा. नवीन असाल चॅनलला सब करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. बोला, बाकी कशा आहात सर्वजण?